आपण काय करू, थोडं त्याला जाऊन भेटू, त्याचं म्हणणं काय त्याला विचारू, कारण वारंवार खोटं बोलायला लागलं आहे की नाही सर?
मला वाटतं मॅडम, तो आहे ना तो.
वृत्तीचा माणूस आहे तो, त्याला LCB ला बोलणार नाही मॅडम, आपल्याला जाऊन काय सांगणार आहे तो?
नंतर सापडल्यावर सांगायचं पण सापडणार.
कारण तो नंतर येत नाही, एकदा येऊन गेला मोबाईल नंबर.
ठीक आहे ना. त्याचं नाव सांगितलं त्यानं 3 महिन्यापूर्वी मला.
एकदा व्हेरीफाय करून घेऊ, म्हणजे दुसरा कोण व्यक्ती आहे का समोर.
त्याचा नंबर दिला त्याने, त्याचे जे काका एक्सपायर झालेले ना, त्याचा नंबर.
मला वाटतं या गोष्टी सगळ्या वकिलाला पण माहिती असतात.
नाही नाही, वकिलाला नाही माहिती.
त्यांनी वकिलाला सांगितलं, सांगत होता तो वकिलाला सांगितलं.
नाही, वकिलाला नाही माहिती. तो वकील माझ्याकडे यायला लागला आता.
तरी आता वकील
वकिलाला काय माहिती, एवढं हे नाही, वकिलाला बोलू आपण. तो बोलून चला, आपण जाऊ आता, हे
पण आता पण जाऊन एकदा भेटावं वकिलाला असं मला वाटतं.
जाऊन येऊ आपण त्याच्याकडे एकदा, त्याला विचारू मग.
झाल्यानंतर जाऊ, काय हरकत नाही.
SP sir
मध्ये आणलेला आहे.
मॅडम, ॲडिशनल सरला बी बोलून घ्या आता फोनवर. असे असं आरोपी आणलेला आहे, पुढे फोनवर.
हा, मला वाटतं.
आता त्याला SP सरासमोर हजर केलं होतं वाटतं 2-3 वेळा.
ही पण बोलली ना की
नाही, मी स्वतः जाऊन भेटते ना मी ॲडिशनल सरांना.
नाही ना त्याला.
हो, हे मॅटर सांगितलं की जास्त लक्ष.
हा मॅडम, काय कारवाई करण्यात आली?
दिनांक 5/3/2024 रोजी पोलीस ठाणे कदीम जालना येथे हद्दीतील कैकाडी मोहल्ला येथील एक मोरंडी मोहल्ला येथील एका महिलेने तिची मुलगी, पीडित मुलगी वय वर्ष 13 वर्ष 6 महिने हिला आरोपी नामे सचिन बाबू गायकवाड याने फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार दिली होती. सदर घटनेला एक वर्ष झाल्यानंतर होऊन सुद्धा आरोपी व पीडित ही मिळून न आल्याने पोलीस अधीक्षक माननीय बन्सल सर यांच्या आदेशाने सदरचा तपास हा अनैतिक मानवी वाहतूक कक्ष आमच्याकडे तपासाला आला होता. सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा मोबाईल नंबर वगैरे हस्तगत करून सदर आरोपी व पीडित हे उमरज पोलीस ठाणे उमरज तालुका कराड जिल्हा सातारा येथे या हद्दीतील खलकरवाडी येथे ऊसतोडीचे काम करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून आमची टीम आम्ही सदर ठिकाणी पाठवली आणि तेथून आरोपीला ताब्यात घेतलं. तसेच पीडितेला पण ताब्यात घेऊन पीडितेला तिच्या कुटुंबियाच्या पीडित व आरोपी यांना पोलीस ठाणे कदीम जालना येथे हजर केले आहे. सदरची कारवाई आम्ही पोलीस अधीक्षक मान्य Shri Bansal sir, additional SP Nopani sir, home DYSP Anand Kulkarni sir, तसेच PI Pankaj Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली आहे.
मॅडम, आपलं नाव आणि पद?
पोलीस महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियंका तुपे, तसेच आमच्यासोबत PSI Joshi, ASI Gawali, LHC Chavan, LHC Kharatmal, LPC Rathod, LPC Sable अशा सर्वांनी ही कारवाई केलेली आहे.